राजीव साबळे यांनी कटकारस्थान करून राष्ट्रवादीजवळ हात मिळवून मला बाजूला केलं. भरत शेठच्या पाठीत खंजीर खुपसून हे दुसरीकडे पळून गेले. परंतु शेठ, चिंता करण्याचं कारण नाही, माणगावकर तुमच्या सोबत आहेत. ही सगळी जनता जी आहे माणगावची, आम्ही कुठून बाहेरून लोक आणली नाहीत, हे माणगावकरच आणलेत, मतदारच आणलेत आणि ते तुमच्या पाठीशी राहतील. कोण आला आणि कोण गेला आम्हाला फरक पडत नाही. अनेक वेळा आम्ही पण त्यांचा पराभव केलाय. त्यामुळे मी स्वतः माणगावसाठी दोन पावलं मागे टाकून त्यांचं नेतृत्व स्वीकारलं, का तर माणगावचा विकास व्हावा. सर्वांना जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचाराला अभिवादन करून माणगावची ग्रामदेवता आई वाकडाई माते हिच्या चरणी नतमस्तक होऊन व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे नामदार आदरणीय आमचे भरतशेठ गोगावले साहेब, आमचे आमदार कर्जत मतदारसंघाचे लाडके आमदार महेंद्रजी थोरवे साहेब, संपर्क प्रमुख आदरणीय चाळके साहेब, जिल्हा प्रमुख आदरणीय घोसाळकर साहेब, व्यासपीठावरील सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी, प्रामुख्याने ज्यांनी आज इथे प्रवेश केला ते खांदाड गावचे सन्माननीय सर्व बंधू भगिनी आणि माझे सगळेच मित्र, साईनगर, दत्तनगर, भादाव, उतेकोल, इकडे उभारे आणि परिसर, सर्वच माणगावातील माझे जे मतदार बंधू आहेत, कार्यकर्ते म्हणत नाही मी, मतदार आहेत, मतदार हा राजा असतो आणि ज्या ज्या राजांचा इथे प्रवेश झाला आहे ते माझे सगळे सहकारी, कदाचित नामोल्लेख राहून जाईल, मी दिलगिरी आपली व्यक्त करतो, परंतु <coughs> जुने माणगाव, बौद्धवाडी, आदिवासीवाडी, सर्वच माणगावातील माझ्या बंधू भगिनींनी प्रवेश केला आहे ते माझे सगळे सहकारी, पत्रकार बंधू आणि मित्र, मी आपल्या सर्वांचं सर्वप्रथम मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि सुरुवातीलाच नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी जाहीर प्रवेश केला असं जाहीर करतो. साहेब, आमचा प्रवेश करण्याचा उद्देश एकच आहे की आपला प्रामाणिकपणा. माणगाव नगरपंचायतीची निवडणूक आम्ही शिवसेनेच्या नेतृत्वाखाली लढलो आणि नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांनी आम्हाला शब्द दिला होता की तुमची जी जी कामं असतील ती सर्व कामं मी पूर्ण करून देईन.
आणि म्हणून माणगावच्या सुज्ञ नागरिकांनी, मतदारांनी प्रस्थापितांच्या विरुद्ध आम्हाला निकाल दिला आणि माणगाव नगरपंचायतीवरती खऱ्या अर्थानं भगवा फडकला. मित्रांनो, त्यानंतर मी 2.5 वर्ष माणगावचा नगराध्यक्ष म्हणून मला आपल्या कृपाआशीर्वादानं हे पद मिळालं आणि ते पूर्णपणे कुठल्याही प्रकारची चूक न करता ते मी राबवलं. चूक न करता मी शब्द का वापरतोय, तर मी फक्त मुंबई गोवा हायवे, साहेब, एक मी माझी तळमळ आहे, गेले अनेक वर्षाचं हे मुंबई गोवा हायवे रखडलेलं काम आहे आणि ते आपण पूर्ण कराल अशी माझी अपेक्षा आहे. कारण की ज्या वेळेस माझा समाज बांधव होळी असेल, गणपती असेल, दिवाळी असेल, दसरा असेल, या सणासुदी आपल्या आई वडिलांचं दर्शन घ्यायला, या परमेश्वराचं दर्शन घ्यायला तो मुंबईतून गावी येतो आणि त्यावेळेस ज्याच्या घरामध्ये असा दुःखद प्रसंग घडतो त्याची जाणीव आपल्या, माझं तर स्पष्ट म्हणणं आहे, या कोकणच्या सर्व नेत्यांना माझी विनंती आहे, कारण की आपण येता जाता आमच्याकडे नामदार येतात त्यावेळेस आम्हाला रस्त्याने चालून सुद्धा दिलं जात नाही, तेव्हा दखल घेतली जाते आणि आमचा सर्वसामान्य नागरिक जेव्हा चालतो त्याला बाजूला ढकलून दिला जातो. अशा पद्धतीची वागणूक जर का हे नामदार आमदार येऊन जर का करत असतील तर त्यांनी आमच्या मतदारसंघात येऊ सुद्धा नये. कारण की आम्ही ज्यावेळेस उपोषणाला बसलो त्यावेळेस या रस्त्याने त्यांची येण्याची हिंमतच झाली नाही, ते पाठीमागून कालव्याच्या रस्त्याने पळत होते. आणि म्हणून माझी ती वेळ आली की मी ज्यावेळेस त्यांना बोललो त्यावेळेस त्यांना राग आला आणि म्हणून राजीव साबळे यांनी कटकारस्थान करून राष्ट्रवादीजवळ हात मिळवून मला बाजूला केलं. मी शांत झालो, मला दिलं 2.5 वर्ष समाधानाने मी उपभोगली, मी बाजूला झालो, 1 वर्ष मी बाजूला होतो. परंतु पुन्हा एकदा ज्यांनी शब्द दिला, ज्यांनी शब्द पूर्ण केला, इथे मी यादीसहित कामं आणलेत, 85 कोटी रुपयाची कामं, ज्यांनी आपल्या राजकीय जीवनामध्ये 85 लाखाचं काम कधी एकत्र आणलं नव्हतं, परंतु 85 कोटी रुपयाची कामं भरत शेटनी आणून दिली आणि ती स्वतः कॉन्ट्रॅक्टर दुसरा नाहीच, हेच कॉन्ट्रॅक्टर हेच कामं करतायत. आणि हे सगळं करत असताना भरत शेठच्या पाठीत खंजीर खुपसून हे दुसरीकडे पळून गेले.
परंतु शेठ, चिंता करण्याचं कारण नाही, माणगावकर तुमच्या सोबत आहेत. ही सगळी जनता जी आहे माणगावची, आम्ही कुठून बाहेरून लोक आणली नाहीत, हे माणगावकरच आणलेत, मतदारच आणलेत आणि ते तुमच्या पाठीशी राहतील. कारण की आपण जर का एवढे प्रामाणिकपणे आम्हाला शब्द दिला, पूर्ण केलात, तर निश्चितपणे उद्याची नगरपंचायत सुद्धा ही भगव्याची असेल, एवढं आश्वासन मी आपणाला देतो. कारण की यांनी फक्त पैसा बघितला, जनतेकडे कधी पाहिलं नाही. साहेब, माझी एक मागणी असेल की शाळा, परवाच मी एका विद्यार्थिनीसाठी शाळेमध्ये गेलो होतो. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळ हे मूळ झाड आहे, त्याच्यावरती अनेक बांडगुळं तयार होतील, परंतु माणगाव शिक्षण प्रसारक मंडळ हे माणगावकरांचं आहे. हे महत्त्वाचा विषय आहे, बरंच लक्ष द्या या माझ्या शब्दाकडं. आणि ती जी बांडगुळं तयार झालेत त्या बांडगुळांची नावं अशी काढतात, ठेवतात, पैसे कमवतात, ते त्यांचं ते त्यांना धन नकला भाऊ. परंतु जर का सर्वसामान्य माणसाच्या मुला मुलीला जर का शाळेमधून जर का अडवत असतील, त्यांना प्रवेश मिळत नसेल, तर निश्चितपणे इथे शिवसेना आता सगळी उतरून ती शाळा त्यात सर्व संचालकांना जाब विचारण्यात येईल. प्रसंगी त्यांना जर विद्यार्थी वंचित राहिले तर त्यांचे सर्व जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात येईल. माझ्या तोंडून एखादा शब्द जाण्यापेक्षा मी थोडा आखरता विषय घेतो, कारण की आम्ही कधी कुठल्या पद्धतीनं, तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर गीता तटकरे नावाचा बॅनर एक मोरबा रोडला लावलेला आहे. आम्ही त्याच्या खाली आमचे बॅनर लावले, आम्ही काढला नाही तो बॅनर, कारण तो विकास आहे. जो विकास आहे ते त्या गावचं वैभव आहे. आणि हे आम्ही म्हणजे गावचा समाज मंदिर असेल, शाळा असेल किंवा अन्य कुठलं काम असेल, ते गावचं वैभव आहे, ते आम्ही जपण्याचा प्रयत्न करतो. परंतु आम्हाला जर का कोण का अशा प्रकारे जर का इथे बॅनर लावू नका, तिथे उभे राहू नका जर का अडवत असेल, तर ही भूमिका आम्ही काही सहन करून घेणार नाही. आणि म्हणून सांगतो तुम्हाला, कालपर्यंत राष्ट्रवादीची दानादान उडाली होती, ती अशासाठी इथे जे आता लोक ज्यांनी म्हणजे प्रवेश घेतला त्यांना अडवण्यासाठी. अरे तुम्ही गेलात, आम्ही तुम्हाला सुखाने जाऊन दिले. आम्ही म्हटलं चला, पावसाचा पूर आला, वरची घाण वाहून गेली, राहिलेले सगळे कार्यकर्ते चांगले कार्यकर्ते आहेत. आणि कालपर्यंत सगळे रोयातनं लोक आली होती की थांबा थांबा, तुम्ही जाऊ नका, आम्ही तुमचं हे काम करतो, ते काम करतो. अहो रोह आल्या सगळ्यांनाच चालेल आमचं, तुम्ही या आमच्या शिवसेनेमध्ये आमच्याबरोबर पासूनपर्यंत. आणि म्हणून आपण सगळ्यांनी शिवसेनेत या, आम्ही स्वागत करू, परंतु अशी आडवाआडवी करू नका, आम्ही कोणाला अडवलेलं नाही. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण जे भरत शेठच्या नेतृत्वाखाली सगळेजण आज प्रवेश केला आहे, एका मताने एका दिलाने आम्ही शेठ काम करणार आहोत. आपण दिलेले माणगावकरांची अडचण समजून घेऊन आमची कामं आपण पूर्ण करा. सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणजे भरत शेठ आहे आणि निश्चितपणे ते आमचं काम पूर्ण करतील एवढा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आणि सगळ्यांच्या विश्वास आपल्यावरती शेठ आहे. आपण प्रचंड रॅली काढली, त्याचा उद्देशच आहे की माणगावकर आम्ही तुमच्या सोबत आहोत, हे आम्ही रॅलीच्या माध्यमातून दाखवून दिलं. कोण आला आणि कोण गेला आम्हाला फरक पडत नाही. अनेक वेळा आम्ही पण त्यांचा पराभव केला आहे. त्यामुळं मी स्वतः माणगावसाठी दोन पावलं मागे टाकून त्यांचं नेतृत्व स्वीकारलं, का तर माणगावचा विकास व्हावा हा मनामध्ये एकमेव उद्देश असताना सुद्धा मी पाडून त्यांना निवडून आलो, तरी मी सुद्धा पडलेल्या माणसाचं नेतृत्व स्वीकारलं, का तर एकमेव माणगावचा विकास. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की माणगावच्या विकासासाठी आपण भरतशेठची कास धरू. आज आपण सर्वांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, उद्यापासून आपण सर्वांच्या कामाला सुरुवात करू, एवढंच या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं महेंद्र शेठ आपण आलात, आपलंही स्वागत मनापासून करतो. तुम्ही माणगावकरांवरती लक्ष ठेवा. तुम्ही सुरुवातीपासून लक्ष ठेवलं असतं तर तुम्हाला हा त्रासच झाला नसता. मी अनेक वेळा विनंती केली, परंतु तुम्ही माझ्याकडे थोडं दुर्लक्ष केलं. आज शेठनी कबूल केलं की आमचं चुकलं. एवढ्या मोठ्या माणसाने आपल्याला चूक कबूल करणं म्हणजे आमचं भाग्य आहे ते. आम्ही एवढं त्या ईश्वरातुल्य माणसाला आम्ही असं बोलू शकत नाही, परंतु त्यांचं सर्वच तो स्वीकारून आम्ही त्यांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश करत आहोत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून सर्वांचं स्वागत करतो, शुभेच्छा देतो, तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.